शिवभारत अध्याय तेविसावा. कवींद्र म्हणाला, नंतर ज्याच्या त्याच्या पटक्याने दोन्ही हात पाठीमागे बांधलेले, उन्हाने म्लानवैन, बोडके, खाली मान घातलेले, खिन्नमनस्क असे शत्रूकडील सरदार आपल्या सैनिकांनी ओढून आणून आपणासमोर गोळा केलेले शिवाजीराजाने पाहिले. मग शत्रूच्या सैन्यामधून आणलेली सोन्याची व चांदीची नाणी, पेट्यांमध्ये ठेवलेल्या रत्नांच्या अनेक राशी, तसेच मोत्यांचे हार आणि सोन्याचे पुष्कळ ढीग त्याने कुबेराच्या वाड्यासारख्या आपल्या कोशागारात ठेवले. पंडित म्हणाले, पायदळासह असलेल्या या शिवाजीराजाने अलीशाहाचे ते सैन्य जावळीच्या अरण्यसागरात बुडवले, तोपर्यंत त्याचा सेनापती घोडदळासह कोठे बरे होता आणि त्याने काय केले ते हे कवींद्रास सांग. कवींद्र म्हणाला, अफजलखान नामक दानवास म्हणजेच यवनास बळाने मारण्यास सज्ज होऊन शत्रुजिता शिवाजी जेव्हा जावळीकडे निघाला तेव्हा त्याच्या आज्ञेने सेनापतीने त्वरित निघून शत्रूचे प्रांत हस्तगत केले आणि नगरे उद्ध्वस्त केली. इकडे ज्याने स्वामी कार्यामध्येच आपले प्राण वैचले त्या वाई येथील गर्विष्ठ यवनाने म्हणजेच अफजलखानाने पाठवलेले आपले हित करणारे व महापराक्रमी असे सरदार शिवाजीचा देश क्रमाने आक्रमू लागले. जाधवाने सुपे प्रांत, पांड्याने शिरवळ, खराट्याने सासवड, हिलालाने पुणे प्रांत, हबशी सैफखानाने मराठ्यांनी व्यापलेले तळकोंकण यामध्ये शिरून निग्रहाने ते प्रांत घेतले. तेव्हा अफजलखानाच्या आज्ञेने युद्धपरायण शत्रूंनी देशाची केलेली दुर्दशा ऐकून युद्धोत्सुक, प्रख्यात, श्रीमान, स्वामीकार्यनिष्ठ, पराक्रमी, गरुडाप्रमाणे वेगवान असा शिवाजीचा सेनापती सात हजार घोडदळ तसेच पायदळ यांसह परतला आणि त्या पराक्रमी सरदारास जिंकण्याच्या इच्छेने शिवाजीच्या सुखसंपन्न म्हणजेच दुःखरहित देशात गेला. खराटे, पांढरे, अजिंक्य जाधवराव, हिलाल आणि सैफखान यास मी यमसदनास पाठवितो अशी आपल्या सेनापतीची प्रतिज्ञा ऐकून शिवाजीने स्वतः आपल्या दूतांकरवी त्यास त्वरित असे कळवले की अफजलखान नामक दुर्जय यवन दानव सैन्यासह तह करण्याच्या इच्छेने या जावळीस येत आहे. म्हणून त्या तहाचा निर्णय होईपर्यंत तू त्याच्या सैनिकांशी युद्ध करू नकोस, पण सज्ज मात्र राहा आणि ज्या दिवशी त्याची व माझी भेट होईल त्याच दिवशी तू वाईस निःसंशयपणे जावेस. याप्रमाणे शिवाजीराजाने स्पष्ट आज्ञा केल्यामुळे पुढे शत्रूशी न लढता तो मध्येच राहिला. पुढे ज्या दिवशी शिवाजी आणि अफजलखान या दोघांमध्ये युद्ध झाले त्याच्या पुढच्याच दिवशी सेनापती नेताजी पालकर हा वाईस आला. त्याने धरले नाहीत म्हणून ते मुसेखान प्रभृती दुर्जय यवन दाही दिशांस पळाले. पंडित म्हणाले, ती खडी चढण, ती घसरगुंडी, ती वाट, ते महारण्य, तो शत्रू, तो घेर, ती भीषण रात्र, तो पूर्ण पराभव, ती कापाकापी, ती घाबरगुंडी आणि ती असहाय्य स्थिती असे असता ते जावळीच्या समंतात प्रदेशातून कसे पळाले? कवींद्र म्हणाला, त्या अफजलखानास शिवाजीने ठार केले असताना पळणाऱ्या यवनांना शिवाजीच्या पदातींनी चहोकडून घेरले. मुसेखान, हसन, याकूत आणि अंकुश या शत्रूंनी केलेला मोठा अपमान सहन झाला नाही. तिसऱ्या प्रहरी त्यांच्या त्यांच्यात म्हणजेच मुसलमान आणि मराठे यांच्यामध्ये वर उडणाऱ्या व खाली पडणाऱ्या शस्त्रांच्या मोठ्या उत्पातामुळे भयंकर असा मोठा संग्राम झाला. तो डोंगराळ प्रदेश पदातींना अनुकूल पण घोडेस्वारांना प्रतिकूल होता, म्हणून त्या यवनांचा मोड होऊन ते भीतीसागरात मग्न झाले. एकमेकांशी एकचित्त होऊन एकमेकांचे रक्षण करीत शत्रू अंगावर येईल या बुद्धीने दाही दिशास पाहत ते अतिधिप्पाड दानव म्हणजेच यवन, हत्ती, अतिसुंदर घोडे, अपार कोश म्हणजेच खजिना आणि प्रिय परिवारसुद्धा टाकून त्या युद्धातून पळाले. खिन्न झालेले, तामस बुद्धीचे, झाडांच्यामधून भटकणारे, अत्यंत घाबरलेले, शत्रूची दृष्टी चुकवणारे, कांट्यांनी सर्वांग विद्ध झालेले, रक्ताने भिजलेले, नष्टबल झालेले, दगडांवर ढुंगण आणि गुडघे फुटलेले, मार्ग शोधण्यात गडलेले, अक्षुद्र पण क्षुद्र बनलेले अशा त्या यवनांनी घाबरलेला, दृष्टी विफल झालेला, दोन तीनच माणसे बरोबर असलेला आणि त्वरेने पळत सुटलेला चंद्ररावाचा भाऊ प्रतापराव समोर पाहिला. तेव्हा सर्व सैनिक एकदम खवळून जाऊन याला मारलेच पाहिजे असे म्हणून त्यांस बोलले, पूर्वी चुगलखोर म्हणून वारंवार येऊन नेहमी खोटे बोलून व आपले कपट छपवून त्या महासेनापती अफजल खानास आणून आमच्यासह त्याची प्रलयाग्नीच्या मुखात एकदम आहुती दिलीस. याप्रमाणे बोलून मारण्यासाठी शस्त्रे उगारलेल्या व क्रुद्ध अशा त्या सैनिकांस त्या प्रतापरावाने हात जोडून पुन्हा पुन्हा प्रणाम केला. नंतर तेथे त्याला काकुळीच्या स्वरात बोलताना पाहून मुसेखानाने आपला स्वर हलका करून त्यास अगदी करुणेपूर्वक म्हटले. मुसेखान म्हणाला, हे गहन व दुर्गम अरण्य तू पूर्वी पाहिलेलेच आहेस, म्हणून पुढे होऊन म्हणजेच आमचा मार्गदर्शक होऊन कोणत्या तरी मार्गाने आम्हास बाहेर घेऊन चल. वाई प्रांतास गेल्यावर आम्ही तुझ प्राणदात्यावर एकनिष्ठ मित्राप्रमाणे प्रेमाने उपकार करू. मुसेखानाच्या तोंडून निघालेले हे शब्द ऐकून तसे करतो असे वचन देऊन अत्यंत निश्चित होताच तो प्रतापराव कोणासही माहीत नसलेल्या व पूर्वी पाहिलेल्या वाट्याने त्यास शिवाजीच्या प्रांतातून त्वरित बाहेर घेऊन गेला. तशा प्रकारे धाकट्या भावाला टाकून आल्याने लज्जित झालेला अफजलखानाचा पुत्र बापाने पूर्वी वाईस ठेवलेले हत्ती, घोडे, सामग्री, जनाना, खजिना आणि काही योद्धे घेऊन दुःखित अंतःकरणाने तेथून त्वरित निघून गेला.
वेगाने पळून चाललेल्यांना पाठलाग करून सुद्धा जेव्हा त्यांची गाठ पडली नाही, तेव्हा सेनापती नेताजी पालकर हा पुन्हा वाईस आला. बलाढ्य व प्रतापी शिवाजी ही आपला द्वेष करणारा व अत्यंत दुष्टबुद्धी अल्ली आदिलशहापासून बळाने देश झटपट हस्तगत करण्यास उद्युक्त होऊन प्रस्थान दुंदुभीच्या निनादाने दिशा दुमदुमून बरोबर पुष्कळ सैन्य घेऊन वाईस प्राप्त झाला. तेव्हा आपल्या प्रभावाने कृष्णतढी निष्कंटक झालेली व ब्राह्मण आनंदित झालेले पाहून त्याला आनंद झाला. मग आपल्या त्या सेनापतीला पुढे पाठवून त्या पराक्रमी शिवाजीने दुसरा देश आक्रमण करण्यास आरंभ केला. पुढे शत्रुसैन्याने रक्षित असलेले चंदनवंदन या दोन्ही किल्ल्यांना त्याच्या सैन्यांनी वेढा दिला. साक्षात लक्ष्मीपती असा तो राजा केवळ नावाने शत्रूला पळवून लावून लक्ष्मीचा आगर असे शे शिवालय नावाचे नगर तेथे प्राप्त झाले. नंतर अफजल खानाच्या नाशामुळे धैर्य गळालेले, निराधार झालेले नायक नावाचे दोघेही राजे जाधवरावासह भोसल्यांच्या सैन्याने पुणे प्रांतातून पिटाळून लावल्यामुळे त्यांनी खेलकर्णाचा क्रीतपुत्र जो प्रसिद्ध हिलाल त्याला पुढे करून म्हणजेच त्याच्याद्वारे अभयदान मिळवून थोर मनाचे व अत्यंत कल्याणकारी म्हणजे दयाळू शिवाजीस शरण येऊन त्याचा आश्रय घेतला. नजराणे अर्पण करून प्रणाम करणाऱ्या त्या बलवान पराक्रमी सरदारांना श्रीमान शिवाजीने आपलेपणाने संपत्ती देऊन समृद्ध केले. नंतर खटाव म्हणजेच खटवांक, मायणी म्हणजेच मायावनी, रामापूर, कलेढोण म्हणजेच कलधौत, वावे म्हणजेच बालक, हलजयंतिका म्हणजेच हलजयंती, अष्टी म्हणजेच अष्टी, अष्टे म्हणजेच अष्टम, वडगाव म्हणजेच वटग्राम, वेलापूर, औदुंबर म्हणजेच उदुंबरम, मसूर, कऱ्हाड, सुपे, तांबे, पाली, नेरले, कामेरी, विसापूर, सावे, उरण, कोळे आणि कोल्हापूर या स्थळांवर बलवान वीराने सैन्यासह हल्ला करून त्यांच्यापासून पुष्कळ खंडणी घेतली आणि त्यांना अभय देऊन ती स्थळे आपल्या सत्तेखाली आणली. मग आपले सैन्य सभोवती योग्य रीतीने ठेवून त्या राजाने पन्हाळगडास अचानक वेढा दिला. गडास वेढा पडलेला पाहून गडकरी ताबडतोब तटावर चढून मेघांप्रमाणे गर्जना करू लागले. त्यांनी असंख्य शस्त्रांचा, प्रचंड दगडांचा व भयंकर उल्का बाणांचा म्हणजेच दारूचा शत्रूंवर पाऊस पाडला. तोफांच्या तोंडातून निघून पसरणाऱ्या धुरांच्या लोटांनी मेघांप्रमाणे आकाश अगदी आच्छादून टाकले. नुकत्याच उडवलेल्या सूर्यबिंबाप्रमाणे लाल अशा तोफांमधून सुटणाऱ्या लोहगोलांच्या वर्षावाने युद्धास आश्चर्यकारक शोभा प्राप्त झाली. विजेप्रमाणे अतिशय कडाडणारे शिवाजीच्या सैनिकांनी वर फेकलेले उल्काबाण तेथे इतके पडले की शत्रूंना त्यांची कल्पनाही करवेनाशी. नंतर शस्त्रे फिरवणाऱ्या त्या समस्त शत्रूंकडून अडवले जात असतानाही शिवाजीचे योद्धे त्या गडावर जोराने चढले. चहूकडून उड्या मारून हल्ला करणारे व गरुडाप्रमाणे वेगवान असा शिवसैनिकांच्या घातक म्हणजेच भयंकर तरवारी व तीक्ष्ण बाणांनी शत्रूंचे प्राण घेतले. शिवसैनिकांनी सोडलेल्या बाणांच्या योगे मरणाऱ्या गडकऱ्यांनी जणू काही ऋणकयाप्रमाणे भोगलेले धन धनकोस परत दिले. शत्रूंना असह्य असलेल्या या सह्याद्रीच्या स्वामी शिवाजीने त्यांच्यापासून बळाने तत्काळ घेतलेल्या त्या विंध्याचल तुल्य पन्हाळगडावर आरूढ होऊन तो पाहिला.
आपल्या सैनिकांसह पन्हाळगडावर गर्वाने येऊन तेथे सैन्य ठेवून शिवाजीने ती सबंध रात्र दिवसाप्रमाणे घालवून तट, वाडे, विहिरी, सुंदर बागा, अपार तलाव यांच्यायोगे वृद्धिंगत असलेली ती गडाची अप्रतिम शोभा वारंवार पाहिलेली असूनही पुन्हा पाहिली.